नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्यासोबत साताऱ्याहून ज्येष्ठ पत्रकार प्रशांत पवार जोडले जात आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून म्हणजेच महायुतीचे उमेदवार उदयनराजे शिंदे आहेत आणि त्यांना टक्कर दिली जात आहे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार shashikant shinde. Shashikant Shinde हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने जाणते नेते आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या गैरव्यवहारावरून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न विरोधकांनी सुद्धा केला. या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उद्योग, पर्यटन, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे आणि कृष्णा नदीच्या स्वच्छतेचा मुद्दा सुद्धा निवडणुकीमध्ये गाजतोय. या निवडणुकीमधले वेगवेगळे फॅक्टर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत, याची सर्व अंगाने आपण चर्चा करतोय. प्रशांत पवार यांच्यासोबत खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
ही लोकसभेची निवडणूक राजे विरुद्ध शिंदे आपल्याला दिसत असली तरी याला वेगवेगळे कोण सुद्धा आहे. ही चुरशीची लढाई का होत आहे आणि या निवडणुकीतले महत्वाचे मुद्दे आपल्याला कोणते वाटतात?
या निवडणुकीमध्ये महत्वाचे मुद्दे म्हणजे स्थानिक प्रश्न तर आहेतच, पण बदललेली राज्यातली परिस्थिती आणि देशातली परिस्थिती आणि त्याचे राजकीय संदर्भ हे सुद्धा या निवडणुकीशी संबंधात आहेत. देश पातळीवर भाजपनं ज्या पद्धतीनं गेली दहा वर्ष कारभार केला आणि मध्यंतरीच्या काळात गेल्या दीड दोन वर्षामध्ये Maharashtra राज्यात जी पक्षांची तोडफोड झाली, हे सगळे संदर्भ या निवडणुकीशी जोडले गेलेले आहेत. म्हणजे कोणता संदर्भ नाही असं म्हणता येत नाही, सगळेच संदर्भ या निवडणुकीला जोडले गेले.
बरोबर आहे. साताऱ्याची उमेदवारी उदयनराजे शिंदे यांना सुरुवातीला मिळाली नव्हती आणि त्यांना दिल्लीत ठाण मांडून बसावं लागलं होतं. कोल्हापुरातून शाहू महाराज यांना उमेदवारी दिली गेली आणि त्यानंतर भाजपवर त्याचा दबाव आला आणि त्यांना नाईलाजाने ही उमेदवारी त्यांना द्यावी लागली का?
नाही, मुळामध्ये कसं भाजपनं जे अंतर्गत सर्वे केला होता ते एक कारण आपण इतरत्र ऐकलं असेल किंवा वाचलं सुद्धा असेल, पण त्याशिवाय ही जी जागा पारंपरिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे आणि अजितदादा पवार यांनी मध्यंतरी म्हणजे एक चार दोन चार महिन्यापूर्वी असं जाहीर केलं होतं की आपल्या चार जागा ज्या सिटिंग आहेत त्या आपल्याच राहतील, असं जे जाहीर केलं होतं, त्यामुळे त्यांचा सुद्धा या जागेवर दावा होता. दुसरी अशी परिस्थिती की जे अगोदर तुम आपली चर्चा झाली किंवा मी मी उल्लेख केला तो असा की भाजपने जो काही अंतर्गत सर्वे केला होता त्यामध्ये ही जागा कोणी लढवली तर योग्य राहील असा त्यांचा जो सर्वे होता, त्या सर्वेमध्ये बहुतेक उदयनराजेंबद्दलचं जनमत कमी दिसलं असावं, म्हणूनच भाजपकडून या जागेला जाहीर करण्याला विलंब झाला. दुसरी काही फारशी वेगळी कारणं आहेत असं मला वाटत नाही.
पृथ्वीराज चव्हाण यांना सुद्धा तसा प्रस्ताव या उमेदवारीचा ठेवला गेला होता, मात्र काय झालं नेमकं आणि फार उशिरानं shashikant shinde यांचं नाव जाहीर झालं.
पृथ्वी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे शरदचंद्र पवार गटामध्ये या उमेदवारीवरून प्रमुख चार पाच लोक इच्छुक होते आणि त्या इच्छुक लोकांच्या मध्ये श्रीनिवास पाटील स्वतः सुरुवातीच्या काळात इच्छुक होते, त्यांचा मुलगा सारंग पाटील तो इच्छुक होता, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने हे इच्छुक होते आणि पाटणचे माजी आमदार माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचा मुलगा सत्यजित पाटणकर असे चार प्रमुख लोक इच्छुक होते. आणि अशा परिस्थितीमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची असा संभ्रम निर्माण झाल्यामुळं आणि जिंकून येणारा उमेदवार हवा या, या कारणास्तव दोन दोन्ही काँग्रेसमध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रीय काँग्रेस या पक्षांमध्ये एकमेकांचे उमेदवार घेण्याचं जे राज्यामध्ये इतरत्र झालेलं आहे, म्हणजे साधारणतः वर्ध्याला काँग्रेसचा उमेदवार हा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार झाला किंवा इतरही पक्षात शिवसेनेमध्ये सुद्धा इतर पक्षातून इकडून तिकडून गेले, तसाच प्रस्ताव त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या पुढे ठेवला होता की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढावी असा प्रस्ताव पृथ्वीराज बाबांना ठेवण्यात आला होता. पण त्यांनी पारंपरिक त्यांचं जे काँग्रेस पक्षाचे असणारं नातं ते पक्क मानून त्यांनी या गोष्टीला नकार दिला, त्यामुळे ते उमेदवार झाले नाही.
बरं, आता जर आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला लक्षात येतं की उदयनराजे यांना चांगली मतं मिळाली होती, पण भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना पुन्हा निवडणूक लढवावी लागली आणि त्यात ते पराभूत झाले. श्रीनिवास पाटलांनी त्यांना पराभूत केलं. आता त्यावेळी कराड उत्तर, दक्षिण आणि पाटण या मतदारसंघामध्ये अ त्यांचं मताधिक्य हे खूप कमी होतं आणि यावेळी याच तीन मतदारसंघावर फोकस करण्याचा प्रयत्न हा उदयनराजे यांच्याकडून होतोय.
बरोबर. हो बरोबर. त्या तिन्ही मतदारसंघामध्ये म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशा तिन्ही निवडणुका उदयनराजेंनी लढवल्या, त्यावेळी त्या भागामध्ये त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला, म्हणजे मताधिक्य मिळालं थोडं कमी जास्त, पण त्यावेळी मोठा प्रतिसाद त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सुद्धाही मिळत नव्हता. आणि सातारा जिल्ह्याची भौगोलिक रचना लक्षात घेतली तर या जिल्ह्यामध्ये दोन केंद्र आहेत, एक कराड केंद्र आहे आणि दुसरं सातारा. आणि या दोन शहरांमध्ये, दोन राजकीय दोन प्रदेशामध्ये, म्हणजे जिल्ह्यातल्या दोन विधानसभा मतदारसंघांचा प्रदेश म्हणू आपण, म्हणजे तीन मतदारसंघ इकडचे, तीन मतदारसंघ तिकडचे, याच्यामध्ये एक स्पर्धा आहे. त्यामुळं सातारच्या उमेदवाराला अ तिथं मेहनत करावी लागते, त्यामुळं त्यांनी तो त्या प्र तीन मतदारसंघामध्ये आपलं लक्ष केंद्रित केलं आहे.
अच्छा, महाविकास आघाडीचं बलस्थान कोणतं आणि महायुतीचं बलस्थान कोणतं? पश्चिम Maharashtra च्या दृष्टिकोनातून ही निवडणूक कशी महत्वाची ठरू शकते आणि उदयनराजे यांनी जर इतकी वर्ष खासदारकी तिथे उपभोगली तर जो जिल्ह्याच्या विकासाचे जे काही मुद्दे निर्माण होत आहेत, जे मुद्दे मी प्रस्तावनेतही त्याचा उल्लेख केलाय, तर मग हा जिल्ह्याचा विकास का झाला नाही आणि तो निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला केंद्रस्थानी दिसतो का?
नाही, तुम्ही एक एकाच म्हणजे एकाच याच्यामध्ये चार पाच प्रश्न विचारले, एक एक प्रश्न त्यातला हा एक एक प्रश्न घेतला तर मला उत्तर देणं सोपं जाईल.
बरं, आपण सोपे करू. महाविकास आघाडी आणि महायुतीचं बलस्थान कोणतं?
अ महाविकास आघाडीचं बलस्थान म्हणजे गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालचा अपवाद वगळला तर सातारा मतदारसंघ असेल किंवा कराड मतदारसंघ पूर्वीचा असेल, या मतदारसंघामध्ये कधीही भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पक्षाच्या जवळपास विचारसरणी असणाऱ्या कोणत्याही पक्षाला इथं यश मिळालेलं नाही. एकोणीसशे शहाण्णवचा अपवाद यासाठी सांगितलाय की त्यावेळी सातारा आणि कराड असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. त्याच्यामध्ये आता जो माढ्यामध्ये गेलेला माण, खटाव, फलटण हा जो भाग आहे तो मूळच्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये होता. आणि एकोणीसशे शहाण्णव साली हिंदूराव नाईक निंबाळकर हे शिवसेनेकडून विजयी झाले. ते मूळचे काँग्रेसचेच, म्हणजे तसा त्यांचा विजय हा काँग्रेसवाल्यांनीच अंतर्गत फाटाफुटीतून केला होता. पण भारतीय जनता पक्षाचं जे आत्ताचं जे धोरण आहे किंवा विचारसरणी आहे याला गेल्या पंच्याहत्तर वर्षात यश मिळालेलं नाही. याचं कारण असं म्हणजे या प्रश्न हे जे मी विश्लेषण केलं त्या त्याच्यामध्येच असं सांगता येईल की हा मतदारसंघ पूर्वीपासून म्हणजे स्वातंत्र्य चळवळीची पार्श्वभूमी लक्षात घेतली, त्यानंतर काँग्रेसचं नेहरूंचं धोरण, यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व, यशवंतराव चव्हाणांनी इथं घडवलेली एक पिढी, या पिढीमुळं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आणि त्या पिढीच्या प्रभावामुळे म्हणजे दोन दोन तीन तीन पिढ्या हा प्रभाव राहिलेला आहे, त्यामुळं तेच महाविकास आघाडीचं बलस्थान आहे. आणि दुसरीकडे तुम्ही विचारलं की महायुतीचं बलस्थान कोणतं, तर महायुतीचं बलस्थान हेच आहे की गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची जी केंद्र सरकारमध्ये सत्ता आहे, या सत्तेमुळं, सत्तेच्या प्रभावामुळं वेगवेगळ्या पक्षातले किंवा वेगवेगळ्या समाज घटकातले लोक त्यांच्याकडे आकर्षित होत गेले. काही दबावामुळे आले, काही त्यांच्या लाभामुळे आले किंवा काही इतर राजकीय लाभांच्या कारणास्तव तिकडे गेले.
ती जी सगळी पलटण किंवा ती सगळी प्रभावळ जी आहे ती झाडून सगळी काँग्रेसची, मूळची काँग्रेसची आहे. हे त्यांचं आताचं महायुतीचं बलस्थान आहे.
हा खूप इंटरेस्टिंग फॅक्टर वाटतो. म्हणजे मी सातारा लोकसभेच्या पूर्वीच्या निवडणुका पाहिल्या तर हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं नाव मी वाचलंच, पण याही अगोदर आपण पाहिलं तर भाजपचं कुठे नामोनिशान सुद्धा नव्हतं, हे खरं आहे. आणि दोन हजार चार ची लोकसभाची निवडणूक जरी आपण लोकसभेची पाहिली तरी सुद्धा भाजप आपल्याला कुठेही दिसत नाही. काही ठिकाणी असं दिसतंय की काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना, म्हणजे शिवसेनेला बऱ्यापैकी या मतदारसंघामध्ये से असल्याचं, त्यांना मत मिळत असल्याचं बाळासाहेब ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग दिसतो. एक साधारणतः प्रेक्षकांसाठी आपण सहा विधानसभा मतदार संघाबद्दल माहिती देऊया.
बरोबर.
एक वाईमधून मकरंद पाटील अजितदादा गटाचे आहेत, म्हणजे पूर्वी ते राष्ट्रवादीचे आहेत. कोरेगावला महेश शिंदे हे शिंदे गटाचे आहेत, शिवसेनेचे. कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाचे, म्हणजे तसे राष्ट्रवादीचे. कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण, एकमेव ही जागा फक्त काँग्रेससाठी आहे पृथ्वीराज बाबांची. आणि पाटणमध्ये शंभूराज देसाई हेही शिंदे गटाचे आणि साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजे भोसले भाजप. म्हणजे तसं जर आपण पाहिलं तर शिवसेने म्हणजे राष्ट्रवादी आणि मूळ शिवसेना यांचेच आमदार आपल्याला या सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात आणि एक किंवा एक जागा भाजपकडे आणि एक जागा काँग्रेसकडे. मग काँग्रेसची अशी पिछेहाट का झाली? म्हणजे साताऱ्यामध्ये खूप बोलबाला होता काँग्रेसचा एकीकडे.
नाही, एकोणीसशे नव्याण्णव ला जो जी फाटाफूट झाली काँग्रेसमध्ये त्याच वेळी काँग्रेसचं इथलं अस्तित्व ला घरघर लागली. म्हणजे तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो, एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये त्यावेळी लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुका बरोबर झाल्या आणि त्यावेळी लोकसभेचे दोन मतदारसंघ आणि विधानसभेचे दहा मतदारसंघ सातारा जिल्ह्यामध्ये होते. तर अशा त्या दोन्हींची मिळून बेरीज बारा होते. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं स्थापनेनंतर बारा पैकी अकरा जागा जिंकल्या होत्या. म्हणजे लोकसभेच्या दोन्ही, विधानसभेच्या नऊ आणि फक्त एकच जागा काँग्रेस पक्षाला मिळाली. तिथून पुढं काँग्रेसचं पतन सुरू झालं. मग त्याच्यानंतर काँग्रेस पक्षानं आधीमध्ये उभारी घेण्याचा प्रयत्न केला.
काही तांत्रिक कारणामुळे प्रशांत पवार यांच्यासोबत आपली चर्चा ही पुढे जाऊ शकत नाही, पण सातारा लोकसभा निवडणुकी अनेक लोकांची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे. मुळात सातारा जिल्ह्याचा विकास हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. बेरोजगारी, पर्यटनाचे मुद्दे आहेत, कृष्णा नदीचं शुद्धीकरण, I T park का उभारले गेले नाही, आतापर्यंत उद्योग धंदे या जिल्ह्यामध्ये का आणले गेले नाही, महागाई, शेतीमालाचा भाव आणि याशिवाय हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा किती रेटला जाऊ शकतो, असे अनेक मुद्दे आहेत. shashikant shinde मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गैरव्यवहारामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि एका संचालकाला अटक सुद्धा झाली. हाही मुद्दा प्रचाराच्या मध्यभागी आलेला पाहायला मिळतो.
पंचवीस वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि यावेळी शरद पवारांच्या पावसातल्या भाषणाची आठवण सुद्धा होते आणि त्याच भाषणानं हवा फिरली आणि म्हणून श्रीनिवास पाटील खासदारही झाले. पण यावेळी मात्र शशिकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि पवारांसाठी ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते आणि त्याचमुळे शरद पवार यांनी साताऱ्यामध्ये प्रचारही तितकाच वेगानं केला, चिवट पद्धतीनं केला आणि शरद पवारांचा हा चिवटपणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यांच्या गटाला विजय कितपत मिळवून देऊ शकतो यावेळी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे बघणं तितकंच महत्त्वाचं.